मित्रांनो नमस्कार. आज बघा लेकर माझी आजारी पडली ती बघा. आज म्हटलं शाळा राहू दे आजच्या दिवस. टोचून आणली ती बघा आत्ताच जाऊन दिघंचीला जाऊन टोचून ही आणली ती. काय करायचं, आणि बरा पडला, आणि झाला बरा का मी पडलो, मी झालो बरा का आता लेकरं पडली. ही वळीनं चार लेकरं शेजनीच. अक्का आमची बघा कशी झोपली. बघ बाया, मग मी काय करते तुला? बरं बरं झोपतो तर झोप. हां झोपतो तर झोप, झोपा. बसलोय बघा पेपरने खाली आपलं निवांत. काय करायचं आहे, पोरं जीवली बघा. आता म्हटलं जरा झोपा म्हटलं. गार लागते का पोरांना रे? हा आणू द्या का काय रग? हं? आणि हा आणि गप की मोनीच केस ओढू नको, लय खोड्या करतोय तो. का कसा खोड्या करतोय तो, मोनी केसाला हात लावतोय बघितलं, लय आगाव मोना. आणि खोड्या करतोय मला का बापूला खाली टाकला यार लागत असा.
ती झोपलाय.
आणि वर सर जरा असं. I I I मी पिल्ला वाढतो जरा. या माझी बाय दिदी पहिली लाडकी पोरगी माझी बघा, सगळ्याच लाडकी आहे त्या. किती ताप आला दीदी तुला ग? हम्म?
पप्पा सर.
सर बापू वर. झोपा होईल जरा शांत झोपा. तुमच्या मुग्या मरू दे जरा. <laughs> आमची आजी म्हणली तशी मला आठवण आलंय आमची आजी बघा. जरा शांत झोपा. आली का शर्ट? हा
तिकडे चालली होती.
होय. काय कराय पोरांनो, डॉक्टर कोणा कोणाला टोचलं रे?
मला.
अजून कोणाला टोचलं? गुडल्या तुला टोचलं का?
होय.
मोना तुला?
होय.
<laughs> दुखलं का?
मला बी. नाही.
नाही आहे ना. औषध कोणा कोणाला दिली?
झोपलेलं व्हिडिओ करताय.
काय झोपलेलं जे आहे ते खरंच आपण दाखवतोय. आजपर्यंतचा आपला इतिहास आहे, जसं चॅनल चालू केला तसं. मग झोपलेलं जे आहे ते आता झोपलं ते झोपलेलं जाऊतो या. खरं आहे ते दाखवायचं, खोटं खोटं काय दाखवायचं?
उठून करावा हे मग.
उठून काय आता झोपलोय मित्रांनो, झोपलोय म्हणतोय. जी आपलं दैनंदिन जीवनात काय चाललंय, झोपलेलं बिंदावर बाय बायको अशी झोपते मोबाईल बघत.
आण्या हो आण्या, आण्यानं हे एक गुलाबजामुनचा पुडा आणलाय बघा आण्यासाठी. गुलाबजामुन गुलाबजामुन कोणी कोणी खाल्ली सांगा.
नाही आणला तिथं ठेवलाय.
आणि गुलाबजामुन नाव काय म्हणलं लगेच उठतंय बघा.
मी दोन दोन खाली, सगळ्यांना दोन दोन.
होय, पण मला एक, मी आता म्हणतोय मला एखाद्यानं मला आता एखादी कविता म्हणा की. बरं गाणं येते का तुम्हाला?
मला कानातल्या बाली येते. मला
हा, थांबा थांबा, गुड्डी म्हणते आधी.
10 वेळा झालं बाली कानातली बसा.
हा.
कानातल्या बाली आणि कपाळ टिका ग, गावातल्या पोरी वक्त्याच्या कामा का ग, shirt white collar tight, shirt white collar tight, मला पाहताच दिस वाटत, मला पाहताच दिस वाटत.
Thank you. लगा काय मस्त म्हणली रे पोरगी माझी.
अयो बाबा,
अंकुल आमच्या कुठलं येतं या? हा कुठलं येतं तुला येतं का नाही? काय काय म्हणते बोत्रे कुठलं येतंय म्हणू?
येत आहे. आमच्या पप्पांनी गणपती आणला.
उठून उठून म्हणायचं, उठून म्हणायचं. माझी आका कशी उठून म्हणली.
आमच्या पप्पानी गणपती आणला, आमच्या पप्पानी गणपती आणला, शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय गणपती, टुकमुक बघतोय चांगला, आमच्या पप्पानी गणपती आणला, आमच्या पप्पानी गणपती आणला.
मस्त मस्त मस्त.
आता मुनीला म्हणायला पल्ल्या आईच्या डोंगर.
आता मोना, मोना उठ. हा मन मोना उठ, चल येतंय ना तुला?
या भाऊजी बसा माऊजी, तुमची मौजी कशी तुला हो का?
उठा. हा उठा, चला मोना आमची उठून म्हणायचं गाणं. म्हणताय ती काय म्हणते ती म्हणताय या.
तुझी सोन्याचा झुमका, चांदीचा पंजा आणि थोडा पेन पाहिजे.
हा
अजून तुझ्या पुढचं,
<laughs> लय बोला येत नाही आमच्या मोनाला हो थोडी थोडी.
त्याच्या पुढचं बाबा मी ती कान पूर्ण म्हणून दाखवू.
बसा बसा. गाणीत नुसती कविता एखादी म्हणून दाखवा की.
बर कविता, हा कविता म्हणा एखादी.
मी नाही का पाऊस आला पाऊस आला लावा खिडक्या दारे,
हा
एकच म्हणती 10 वेळा.
जिकडे तिकडे पाणीच पाणी, घरात या रे सारे, पाऊस आला पाऊस आला शर्ट टोप्या घाला, सर्दी पडसे होईल म्हणून छात आले घाला, पाऊस आला गा पाऊस आला
मला आणून तुझी पिन घेतले.
चला चला रे सारे, पाऊस आला पाऊस आला, गार गार हा वारा हाक मारतो सर्वांना, तो वेचूया गारा पाऊस आला.
अ शिरपा शिरपा हे म्हणा, म्हणा मागं. हा काठीनं गोंगड येऊ द्या किर, मला बी जत्रेला येऊ द्या किर म्हणा.
झोपा की पोरांनो.
म्हणा र ए म्हणा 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 म्हणा. काठीनं गोंगड घेऊ द्या किर, मला बी जत्रेला येऊ द्या किर. आणू माझ्या पशी आली बाय माझी, एवढी पोरगी लाडाची आहे बघा माझी. पप्पी दे मला एक बाय.
चॉकलेट नाही. चॉकलेट असल्यावर तुला तू पप्पी देणार मी. वाघ पट्टी वाघने.
<laughs>
चल पप्पी दे मग, आणतो चॉकलेट. हा किसाच नाही वे, बरोबर लाव आपण. पप्पी दे की मला एक. उठा उठ बरं पुरगी. हां हां ये चल. हां ये पप्पी दे मला एक.
माझी
पुरगी बघा खायापुरती आमची माया करते बघा. ही पुरगी लई डेंजर आहे. आणू म्हणजे अनुज आहे बघा, तिचा नाद कराय नाही. या घरात सगळ्यात मायाळ पोरगी म्हणली तरी एवढी आहे बघा. कष्टाळू पिन आणि मायाळू पिन. बापाचं काय दुखायला लागलं, आईचं काय दुखायला लागलं, स्वतःचं दुखत असलं तरी दुसऱ्याचं सोडणार काय ना. तुझं डोकं चोळतंय का बाई?
नाही.
दुखतंय का?
काल दुखत होतं.
होय, आज नाही ना दुखत? रात्री वापरा घेतला ते बरं वाटतंय ना? सर्दी कमी आली ना? आता उद्या शाळेला जायचं हो सकाळ सकाळ लवकर. हा मोन येऊ मोन्या, तुला काय येतंय का एखादं गाणं?
काय? गाणं कविता.
मनाला आमच्या बोलायला लय येत नाही बघा. आणि गप की माय चप्पल तोडतोस का सर? आणि बघा इथं कसा खोड्या करतोय तो का, तो चिपली बघा आता कसं करतोय. लय आगाव आण्या.
पिना डोक्याच्या.
आणि गप लावू काय.
माझी मी घेतली.
माझी आहे.
माझे.
मित्रांनो, तुमच्याकडे काय काम धंदा चालू आहे सांगा कमेंटमध्ये. आमच्याकडे बघा आज निवांत बसलोय बघा. शेरड आहे ती पलीकडे, तिथं आम्ही आपलं बसलो इथं पेपर खाली उन्हाच. तुमचं काय चालू आहे काय नाही नक्की सांगा बघा कमेंटमध्ये. आणि आमच्यासारखं असं शेळ्या राखत राखत कोण झाडाखाली बसतं ते बिन सांगा. आणि मस्त वाटतं बरं का शेतातलं वातावरण. सिटीत असं बसायला हे भेटत नाही. गावाकडं तुम्हाला सांगतो झाडाखाली हे निवांत वाटतंय आपल्या आपल्या, बरोबर आहे ना? तर या गावाकडचा आनंद घ्यायला तुम्ही बिन सगळीजण मस्तपैकी. आपण आता उन्हाळा लागला या लागलाच म्हणायचं, आता सकाळपासून ऊन बळकवतं या, असं मस्त गार सावलीला आपलं बसायला भारी वाटतं बघा शेतात. चला बाय बाय, आता भेटू आपण पुढच्या व्हिडिओत. आणि बाय कर, बाय कर, हां बाय कर, चल हां बाय बाय कर, बाय बाय बाय.
टाटा शिव.